नमस्कार मॅडम, आई होण्यासाठी काही निश्चित वयोमर्यादा आहे का? हा प्रश्न आम्हाला नेहमी विचारला जातो. तर याचं उत्तर अगदी हो असं आहे. आता खरं तर आई केव्हा व्हायचं हे प्रत्येक महिलेच्या इच्छेवर अवलंबून आहे. तिची मानसिक तयारी झाल्याशिवाय ती हा निर्णय घेणार नाही. तरी सुद्धा वयाचा विचार करणं अतिशय गरजेचं आहे. प्रत्येक महिलेमध्ये वयाच्या 20व्या वर्षापासून तर 30व्या वर्षापर्यंत फर्टिलिटी ही पीकवर असते. म्हणजे या वयामध्ये जर तुम्ही कन्सीव्ह व्हायसाठी प्रयत्न केला तर नॅचरली प्रेग्नंट राहण्याची शक्यता खूप जास्ती असते. परंतु महिलेचं जसं जसं वय वाढत जातं तसं तिच्या शरीरामध्ये जे एग्ज असतात त्यांची क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्हीही घसरत जाते आणि मग नॅचरली कन्सीव्ह होण्यासाठी खूप त्रास होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जितकं आईचं वय जास्ती असेल तेवढी प्रेग्नन्सी हाय रिस्क असते. म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये होणारे जे प्रॉब्लेम्स आहेत, जसं की डायबेटीज आहे, हायपरटेन्शन आहे किंवा प्रीमॅच्युअर बर्थ, मिसकॅरेज ह्यांचं प्रमाण वाढत जातं. इतकंच नाही तर होणाऱ्या बाळामध्ये क्रोमोझोमल डिफेक्ट सुद्धा आईचं वय जास्ती असेल तर जास्ती प्रमाणात आढळून येतात. त्यामुळे लवकर चान्स घेणं हे अतिशय गरजेचं आहे. लेट 20s आणि अर्ली 30sमध्ये जर डिलिव्हरी झाली तर हे सगळे कॉम्प्लिकेशन्स अतिशय कमी प्रमाणात दिसून येतात. म्हणूनच प्रत्येक महिलेनी आई व्हायची जर इच्छा असेल तर त्यासाठी लवकर प्रयत्न करावा ही माझी सगळ्यांना विनंती आहे.